केवढा पांडुरंगाचा भक्त हा. चल चालता हो इथून. पुन्हा या देवळात पाऊल टाकशील तर तंगडीच मोडून टाकू.
पांडुरंगा, सात जन्म माझ्या कातड्याचे जोडे करून तुझ्या पायात घातले, तरीही माझ्या हातून झालेल्या या पातकाचं क्षालन होणार नाही. माऊली, लेकराचे हजार अपराध पोटात घालणारी तुझी माया आत्ताच कशी आटली? माऊली, तू या लेकराला दूर लोटलंस, विसरलीस, पण हे लेकरू तुला कसं बरं विसरेल? माऊली, पाहू दे, एकदा डोळे भरून पाहू दे. माऊली, पुन्हा मला तुझं दर्शन होणार नाही. तुझं ध्यान हेच आता माझं जीवन.